प्रभू श्रीरामचंद्र भव्य राम रथयात्रा संपन्न. विजयादशमी उत्सवानिमित्त प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत नाशिक रोड येथे प्रथमच ऐतिहासिक प्रभू श्रीरामचंद्रांची रामरथयात्रा आयोजित करण्यात आली. प्रभू श्रीरामचंद्र रामरथयात्रा नाशिक रोड विकास मंचतर्फे शनिवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी संपन्न झाली. सायंकाळी मुक्तिधाम येथून प्रभू श्रीरामचंद्र रथयात्रेची सुरुवात झाली. बँड पथक, सांज पथक, ढोल पथक, लेझिम पथक, आदिवासी नृत्य, वारकरी पथक, दांडपट्टा पथक, बैलगाडी पथक, वेदपठण पथक, श्रीराम रथ, घोडे, उंट, मावळे पथक, साधू संत आखाडा, संबैक पथक, किन्नर आखाडा, रामायणातील जिवंत देखावे आदी प्रभू श्रीरामचंद्र रथयात्रेतील आकर्षण होते. रामरथयात्रेत महाराष्ट्रातील पारंपरिक पद्धतीने विविध पथकांनी आपली कला सादर केली. मुक्तिधाम येथून प्रारंभ होऊन दत्त मंदिर, दत्त मंदिर सिग्नल, गंधर्वनगरी, मारुती मंदिर, शिखरेवाडी मैदान, बालाजी मंदिर, श्री स्वामी समर्थ केंद्र, शिखरेवाडी कारंजा, पासपोर्ट कार्यालय, घंटी म्हसोबा मंदिर, डावखरवाडी, श्री धूम्रवर्ण मंदिर, जय भवानी रोड, लवटेमळा येथून कदममळा येथे रथयात्रेचे समापन झाले. कदममळा येथे महाआरतीने यात्रेची सांगता झाली. यावेळी भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. भाविकांनी मोठ्या संख्येने या सोहळ्यात सहकुटुंब सहपरिवार उपस्थिती लावली. आयोजक गणेश राजाभाऊ कदम यांच्या संकल्पनेने हा उपक्रम पुढच्या पिढीसमोर संस्कृतीचा आदर्श ठेवेल यात शंकाच नाही. यात्रेदरम्यान भाविक जय श्रीराम, जय जय श्रीराम, प्रभू रामचंद्र भगवान की जय अशा घोषणा देत होते. यात्रा मार्गावर ठिकठिकाणी नागरिकांतर्फे प्रभू श्रीरामचंद्र रामरथयात्रेचे स्वागत करण्यात आले. रामभक्तांनी दिलेल्या जय श्रीराम, जय जय श्रीराम, प्रभू रामचंद्र भगवान की जय आदी घोषणांनी परिसर राममय झाला होता.